आणि एक ब्रेकिंग बातमी येते हिंगोलीमधून. हिंगोलीच्या रेखाबाई मुंजाजी गायकवाड यांचा मृत्यू आत्महत्या नसून खून झालाय असा आरोप कुटुंबियांनी केलाय. हिंगोलीच्या आरळ भाटेगाव शिवारात रेखाबाई गायकवाड यांचा मृतदेह आढळला होता. संशयास्पद आणि अंगावरील दागिन्याची चोरी झाल्याच्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने खुनाच्या दिशेने तपास करण्याची हट्टा पोलिसांना कुटुंबियांनी मागणी केली आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील आरळ भाटेगाव शिवारात दोन दिवसापूर्वी रेखाबाई मुंजाजी गायकवाड यांचा मृतदेह त्यांच्या शेताशेजारील असलेल्या शेताच्या विहिरीत संशयास्पदरित्या आढळून आला. मयत रेखाबाई गायकवाड यांच्या अंगावरील दागिने गायब असल्यामुळे आणि त्यांच्या शेतातील त्यांनी बैलजोडी ब्याऐंशी हजार रुपयांना विक्री केल्यामुळे चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या अंगावरील दागिने आणि ब्याऐंशी हजार रुपयांची रक्कम लंपास करत त्यांचा खून केला असा आरोप मयत रेखाबाई मुंजाजी गायकवाड यांच्या कुटुंबियांनी केला आहे. सदरील गुन्ह्याचा तपास खुनाच्या दिशेने व्हावा अशी मागणी गायकवाड कुटुंबीय हिंगोलीच्या हट्टा पोलिसांना आता करताना पाहायला मिळत आहेत. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील आरळ भाटेगाव शिवारात रेखाबाई गायकवाड यांचा मृतदेह आढळला होता आणि आता खुनाच्या दिशेने या गुन्ह्याचा तपास व्हावा अशी मागणी मयत महिलेचं कुटुंब हे हिंगोलीच्या हट्टा पोलिसांना करताना पाहायला मिळते. त्यांच्या घरातील ब्याऐंशी हजार रुपयांची रक्कम आणि अंगावरील दागिने हे गायब असल्यामुळे गायकवाड कुटुंबियांचा संशय आणखी बळावला गेलाय. त्यामुळे खुनाच्या दिशेने हा तपास व्हावा अशी मागणी आता हट्टा पोलिसांना गायकवाड कुटुंबीय करताना पाहायला मिळत आहेत.
उचलून माझ्या आईला विहिरीमध्ये ढकलून दिलेला, असं टाकून दिलेलं आहे.
बरं, ते तुमच्या आई ज्या होत्या त्या संध्याकाळी बाथरूमसाठी बाहेर गेल्या होत्या आणि त्यांना तुम्ही असं म्हणत आहात की बाहेर येऊन त्यांच्यावर कोणतरी हल्ला केला आणि त्यांच्या अंगावरचं सोनं वगैरे जे काय ते गायब केलं.
घेतलं घेतलं माझ्या आईच्या घेतलं घेतलं. आम्हाला असं वाटत होतं की कोणीतरी घ्यावावं, मात्र माझ्या आईला सोडून द्यावावं, पण त्या व्यक्तीनं सोडून दिलं नाही. माझ्या आईचा जीव घेऊन त्यानं मारून टाकलं. असा आमचा परवा संघर्ष आहे की यानं काहीतरी करावं आमचं.
म्हणजे आता त्यांचा मृतदेह विहिरीत आढळून आलेला आहे आणि त्यावेळेस पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते का?
हो. नाही ना, पोलीसवाले तर आलेच नाही. आम्हाला वाटत होती शंका की पोलीसवाल्यांनी येवाव, पण पोलीसवाल्यांनी आले नाही. आमच्या गावकरी आमच्या गावकऱ्या लोकांनी काढला.
त्यांचा मृतदेह बाहेर कोण काढला विहिरीचा?
आम्हाला विचारपूस सुद्धा केली नाही की तुमच्या वडला आई इथं भेटलेली आहे की तुमच्या आईला आम्हाला वर काढायचंय, काढाव की नाही, एवढं सुद्धा आम्हाला विचारपूस केली नाही. आम्ही तिघं ब- पाच बहीण भावंड आहेत, एवढे जण आम्ही इथं असताना आम्हाला विचारपूस केली नाही. दोन मिनिटं सुद्धा बाजावर टाकलं काढल्यानंतर आणि वर काढून दोन मिनिटं ठेवलं की लगेच आम्हाला म्हणजे गाडीमध्ये टाका, गाडीमध्ये टाका, गाडीमध्ये घेऊन गेले लगेच. त्यांनी तात्रुप लगेच इलाज केला त्याने तिकडे नेऊन बॉडीचा चेहरा सुद्धा आम्हाला दाखवला नाही कोणाला.
आपलं
माझ्या वडील पाच साठ वर्षाचे आहेत, त्याला सुद्धा दाखवलं नाही.
मग तुमचा आता तुमचं आता म्हणणं काय, मागणी काय तुमच्या?
माझ्या आईचा काहीतरी निकाल लावावा, आम्हाला आरोपी फक्त पाहिजेत आता.
त्यानं त्याचा निकाल लावा.
झटापटी करून त्यानं सोनं नाणं घेऊन तिला मारहाण केली.
बर बर त्यांचा आता मृत्यू झालेला आहे. काय मागणी आहे तुमची आता पोलीस प्रशासनाकडे?
काय नाही, आपल्याला साक्षीच करायचं म्हणजे की जो व्यक्तीनं काम केलेलं असेल त्या व्यक्तीला सदाही शेवटची सजा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
जरी
आणि ती अ, बैलजोडी देखील विकली असं कळतंय, ते काय प्रकार आहे ते बैलजोडीचा?
बैलजोडी बैलजोडी विकली साहेब, मी माझे मी वय वय वर्ध झालेला आहे जास्ती. मुलांनी सांगितलं आणि पत्नीने सांगितलं की बाबा बैल इका, आपल्याला काही कुठाचं शेत वायाचं नाही, काही नाही, सर्व भिजवण पिजवण चलत बोलत आम्ही करू शकतो, बैल काय करायचेत आपल्याला.
बरं,
ते विकले बैल. आणि हे काही लोकांना माहिती झालं की ह्यानी बैल विकले, आज ब्याऐंशी हजाराचे बैल विकले, ते पैसे म्हातारीजवळच होते, पण ते आमच्याकडे काय परत आलेले नाही.
किती पैसे आले होते बैल जोडीचे? ते ते पैसे कुठे आहेत आता? बर
कारभारी रेखाबाई मुंजाजी गायकवाड हेच होत्या कारभारी.
बर बर तुम्हाला काय वाटते आता हा चोरीचा चोरीच्या माध्यमातून हा सगळा खून झालाय?
आणि चोरीचा माध्यमातून आहे की आता हे खुनाचा प्रकार घडलेला आहे,
हा माझ्या आईचा समजा पाळत पाहून त्यानं एक तर पैशाचा डाऊट पाहून सोनं हेनं पाहून सगळं सोनं भरलेलं होतं म्हणून माझ्या आईचा त्यानं खून बी केला आणि सोनं लुटायचं काम केलं त्यानं. आणि त्यानं होईन तेवढं ओळखू यावं म्हणून स सबूत समजा माझ्या आईला त्यानं विहिरीत टाकून दिलं, त्यानं ऊसात मारलं मारलं, इथं भोकाड पाडलं, इथं भोकाड पाडलं, इथं काहीतरी खुपशिलं, खुपशिल्यानंतर पुन्हा माझ्या आईचं बांगड्या वरत्याला फाडल्या, तिथून झटापट एका माणसाला मग यायचं दबत नाही, दोघं तिघं जरी असावं सपोर्ट तर त्याच्यानंतर दोघांना उचलून तिथं मारली मारली तिकडंच कुठं ढेक नंतर विहिरीमध्ये आणून टाकली. इथं दुसऱ्याच्या ही जीव द्यायचा होता आमच्या आईला, आता आमची विहीर होती स्वतः, आमच्या आईला जीव द्यायचा होता तर डबे भरले होते औषधाचे, आमच्या आईशी करणारच नाही, सगळ्याला रसपोळ्या खायचं अवदान दिलेलं होतं आमच्या आईनं, असं सगळ्याला एकूण लगे.
दुसऱ्याच्या विहिरीत आणून टाक.
आणि माझ्या सगळ्याला आता सांगितलं होतं बैल फिले का सगळ्याला बैल हे का, नंतर दुसरे एवढी एवढे साजरे घेऊन देतो. आता हे बैला मोठे मोठे चारा यायला तुम्हाला लय लागतंय, तुम्ही रात्रंदिवस राहता, तीन महिन्यानंतर पुन्हा बैल घेऊ, आता कुठून घ्यायचे बैल सांगा आता शेतकऱ्यांना काय करायचं आता आम्ही.
मग ती झटापटी झालेली दिसते, बांगड्या फुटलेल्या पडलेल्या दिसत आहेत, काय तिथला प्रकार काय झाला होता ते?
हे आता कुठतरी हे पाळत पाहून माझी आई संडासला कधी बाहेर निघते झोपडीतून, ती पाळत पाहून दोन तिघ जण असतील आसपास रोडच्या काठाला उभे राहिलेले असतील शेजाऱ्या पाजाऱ्यानं, त्यावेळेस मग आई लगीला निघली बॅटरी घेऊन उजेड पाहून, त्यावेळेस माझ्या आईचं तोंड दाबून समजा आईला उचलून नेलं आणि थोडं लांब एकदाच आई म्हणली असेल मायो असं केलं असेल, दुसऱ्या आवाजात माझ्या आईचा जीव हे तोंड दाबल्यावर आवाज बंद झाला.
तोंड दाबलं.
ती म्हणजे अशी मागणी आहे की कठोरा कठोर आरोपीला शिक्षा व्हावी आणि त्याच्यावर चांगला गुन्हा दाखल व्हावा. आणि ते माझ्या सासूबाईला ऊसाच्या कडेला मारण्यात पहिले सोन्यासाठी म म्हणा अंगावर डाग असतील पैशाच्या यांना संशय म्हणून तिला मारलं आहे आणि मृत्यूदेह विहिरीमध्ये या बाळू राखोंडीच्या विहिरीत टाकून दिला आहे. तर त्या जे कोणते आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा होई अशी आमची माझी जावई म्हणून माझी विनंती आहे.
राखोंडे.
मागणी याच्यामध्ये काहीच नाही. आमची आ- सर्व कुटुंबाची आणि माझी आमच्या पूर्ण कुटुंबाची मागणी अशी आहे की जे- या घटनेचा पोलिसांनी सखोल तपास करून त्वरित अ, म, श्वान पथक बोलवावे आणि अ, औरंगाबादला फॉरेन्सिक डिपार्टमेंटला हे या म, त्या दिवशी जे मॉर्च्युरीमध्ये पोस्टमॉर्टम झालं, खुनाच्या दिशेने तपास करून अ, या याचा सोक्षमोक्ष लावून जे कोणी यामध्ये आरोपी असतील, ते गावातील असतील, बाहेरगावचे असतील, कुठलेही असतील, त्याचा त्यांना जबर शासन करून त्यांना कठोरात कठोर श- कडक शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची सर्व कुटुंबातर्फे मागणी आहे.
कठोर अशी खूप कोणाचं खुनी करायचं, कठोर शिक्षा झालीच पाहिजे त्याला. हो, शेजारी पाजारी कोण पाळत पाहुण्याचा मी आईचा खून करणार?
आमच्या आईचा खून केलेला आहे.
खून केला साक्षात, अशा बांगड्या बिंगड्या उचलून त्यांनी हे करून पैशाच्या लालच मध्ये लागून पुन्हा असा सगळ्या माहिती आहे लोकांना बैल फिल ऐकलेत आणि बैल समजा आता दुसरे घ्यायच्या तर कशाबद्दल घ्याय बैल?
हा. आमच्या आईचा खून केला तिकडं पैशाच्या लालच.
आमची आई कुठून आला भेटणार आता आम्हाला? आता कुणाला मग आम्ही फोन करून बोला, आई काय करली, मग काय करायली? दररोज संध्याकाळी दररोज आमच्या आईचा फोन येत आहे, काय करला बाबू तू? माईने शिवा दिला तरी म्हणजे काय होत नाही, बाप शिवा दिले मग नको, कामाच्या बिजी असती तू, फोन कर नको बाबा, नंतर संध्याकाळी कर फोन, असं बाप म्हणत होता. माई म्हणत होती टायमात फोन करता नको, संध्याकाळ टायमात फोन करता.